श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर हे मंदिर आहे वाशिममधला, स्वामी समर्थ नगरमधला. इकडे काय लिहिलेलं आहे वाचून घ्या. विश्व प्रार्थनाशी. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, चांगले आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, अशी प्रार्थना आहे इथे मंदिराबाहेर. हा मंदिराबाहेरचा प्रसंग. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता मी इथं आलो स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायला. तर या बाजूला लिहिलेलं आहे बघा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, खरंच आहे. आणि वरही स्वामींचा मंत्र दिलेला आहे, निशंक होय रे म्हणा, निर्भय हो रे म्हणा, प्रचंड Swami बळ पाठीशी नित्य आहे म्हणा. हे खरंच आहे आणि हे अनुभव प्रत्येक Swami भक्ताला येत असतो. तर चला स्वामींचं आपण दर्शन करून घेऊया. स्वामींच्या चरण पादुका, आपले Swami. ही स्वामींची मूर्ती आपली छानवाली. हे बघा इथे आहे गजानन महाराज, गणपती बाप्पा आणि इकडे स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि त्या बाजूला मी तुम्हाला म्हटलं होतं ना, ते बघा हे इथे लिहिलेलं आहे, जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, वाचून घ्या. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज गुरुवार असल्यामुळे मी हा व्हिडिओ शूट करत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.